बाई, अजून झालं नाही वाटते.
हो हो, झालंय झालंय.
कधी लग्नाला जातोस माय?
त्यांचं टमाटर किटकिट असतं. ऐका ना हो, ही साडी घालू का हो? ही साडीच घालते. हा, हे छान आहे ना? आणि हे पर्स घेऊ ना? ऐका ना.
दिली गोष्ट विचारत राहते नवऱ्याला, हे घालू का, हे चांगलं दिसते का, ते घालू का, ते चांगलं दिसते का. बाई, ऐकून ऐकून हिचं डोकं दुखायला लागलं नाही माझं. अगं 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 अगं. त्या जरा माझ्या मैत्रिणीकडे जाऊन येतो.
हा.
हा, उरक पटकन.
हो हो.
हा, सांग तुला बघ, नाही तर अजून परत जर आवरलं नाही म्हणली ना तर बघ माझं तुला सोडूनच जातो लग्नाला.
हो हो. हो हो, आवरून बसते तुम्ही याच्यातच. हो हो, जावा.
काय ग सुन बाई, हे काय ठेवलं ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये? इथं ठेवायची काही जागा आहे होय? वरती नाही ठेवायचं ना, मध्ये नाही ठेवायचं ना किचन मध्ये.
अहो, ती ठेवायचीच होती, कपाटामधून काढली होती, ती ठेवायचीच आहे.
इथं कशाला ठेवलं ती पिशवी? झालं की नाही तुझं? आई माझ्या मैत्रिणीकडे जाऊन आला. हा, हौसा म्हणत होती पैठणी साडी घालणार म्हणत होती.
काय म्हणल्या मग?
तिथं म्हण ते काही बिबटी बिबटी सिस्टम म्हण, बिबटी सिस्टम. हा, ते आहे म्हण तिथं जेवायला.
काय बाई.
हा
<laughs> अहो सासूबाई, बिबटी बिबटी सिस्टम म्हणायला शिका आधी.
हा हा, तेच तेच बिबटी सिस्टम.
हा, बिबटी बिबट्या सिस्टम, बिबट्या सिस्टम म्हणता पण येत नाही.
हा, ते आहे म्हण तिथं. हो, मी आपण जाणार आहे बाई. हा, चांगली साडी घालणार आहे मी.
हा.
हा, काढून ठेवली.
अहो ऐका की, हे गळ्यातलं घालू ना हो. हा, लॉंग छान दिसते अहो, घालू की?
काय ग सुन बाई, प्रत्येक गोष्टी त्यालाच विचारत राहतीस हा?
काय हो?
त्या पप्प्याला बी काय काम नाही, उगा तुझ्या मागे हे हे डुकराने हिंडत राहते.
आता नवऱ्याला विचारणार नाही तर कोणाला विचारू मग? बाई, आमच्या सासूबाई तर लय कठीण आहे.
नवरा
नवऱ्याला विचारणार नाही तर काय तुम्हाला विचारू का आता? लय बाई अवघड आहे यांचं.
मरा तिकडं, मला काय करायचंय, मी बी आवरून गेली. ह्या माझ्या सुनाचं काय होईना, तिचं कधीच लवकर होईना. लगन लागून तिथे जर पंक्त्या बसल्या तरी होईना तिचं. हा, माझ्या बाईला फोन लावतो माय. हॅलो बाई, बरी आहेस की माय? हा, पोरं गेले की माझ्या शाळेमध्ये? होय आई, नाही माय, नाश्ता झाला नाही अजून, जेवण झालं नाही, लग्नाला जायचं आहे म्हणून सकाळपासून तयार होऊ लागली. हा, तुझीच वहिनी. हा आई, गळ्यातलं हे घालू की, हा साडी हे घालू की, सँडल ते घालू की, पर्स हे घेऊ की, इचरून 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 त्या पप्प्याला येडं करून टाकला बघ तिनं. काय कर म्हणलीस? हा, बसला इथंच, काय नाही केलेली. आई डोकं दुखला झंडू लांब बसला. हा, जायचं आहे लग्नाला. आई झालं नाही माझं बी, आवरायचं आहे, तिचं आवरू दे म्हणून बसला म्या. हा, माझं काय साडी घातलं की झालं. हा, त्यांच्या थोडी आहे फाउंडेशन लाव, क्रीम लाव, लिपस्टिक लाव, हा ते काही केसाला लाव, तसलं थोडी आहे मला. मग ती साडी गुंडाळायचं निघायचं आहे. हा, आता हिचं बघून बघूनच हैराण झाले बाय म्या. हा, माझं कुठं लगे म्हणलीस गोड. आई जेवण नाही आहे, जेवायचं आहे. हा, जाय मग, जाय जाय मग माय, जाय. शाळेत जायचं वाटते लेकराला आणायला. हा, जाय जाय. हा जाय. हा, आल्यावर करतो तुला. हा बरं की. हा हा हा, ठेव. सुनबाई, अगं झालं की नाही? अगं ते बिबट्या सिस्टम संपून जाईन का माय, चल ग माय, जेवायचं आहे अजून. तिथं जाऊन जेवण का माय, नवीन नवीन काही प्रकार केले म्हण तिथं. हा, ते बिबट्या सिस्टम म्हण लय भारी राहते म्हण, म्हणजे हौसा आका म्हणत होती. हा, अगं लय चांगला आहे म्हण तिथं बिबटी सिस्टम केलंय म्हण. हा, गुलाबजाम पोळी.
अहो सासूबाई, पुरी पुरी परी नाही, पुरी म्हणा.
पुरी हा.
तुम्ही तर बाई माझ्या आबरूच घालता वाटतं बाहेर जाऊन.
पुरी आहे. हा.
हा.
पुरी, गुलाबजाम, अजून ते श्रीखंड, अजून म्हण ते भाज्या भाज्या मिक्स करतात बघ.
अहो सासूबाई, त्याला कोशिंबीर म्हणतात.
हा हा, तेच कोशिंबीरच.
हा.
कोशिंबीर केलं.
आधी म्हणायला शिका.
ग माय, ते बिबटी सिस्टम संपून जाईन ग माय. सुन बाई, चल बाई, मी साडी घालतो ग माय. पप्प्याला विचारतो मी आधी, साडी ही घालू काय रे म्हणून. हा, बायकोला लय चांगला लायकी. हा पप्पिया, इकडे ये रे बापू.
आई आई.
अरे, ही साडी घालू का रे बापू? मी चांगली वाटते की मला?
आई आई, ते बाबाला विचार की. ते म्हणजे बायको काय कमी विचारते, अजून तू विचारते मला.
जाऊन येऊन करायला इथं बघायला मला माझ्याकडे वेळ तर पाहिजे तुझ्या बापाकडे. हा.
हा.
सांग की रे बापू.
तिचं सांगता सांगता मला नाकी नऊ आलंय. तू तुझं बाबाला विचार, मला विचारत बसती. तुमच्या दोघीच्या मध्ये ना माझं लय वांद होते माहितीये का?
मला काय करायचं? अरे तुमची चुका इज्जत जाऊ नको, चांगलं राहा, मोठेपणा राहते तुमचा, म्हणून घालून चला नाकाने बोलायला झालं शंभर.
हा.
हा.
घाल बाबा, तुला कुठली घालायची घाल आई, काय करायचंय आपल्याला?
जाऊ. उगा लेकराची तर नवरी जाते नवऱ्यासाठी, बिराड जाते पोटासाठी. हा, कोणी कसं गेल्यानं काय फरक पडणार? मरू दे की, मी तसंच जाते. मला काय
आई घाल आई, तू कुठली पण घाल, तुला काय करायचंय? हा, राहू दे, घाल.
काय झालं की नाही ग? अगं माय, चल ग माय, उशीर होऊ राहिले. फोन कोणाच वाजला ग माय? उशीर होऊ राहिले, चल बरं माय. ते हौसा का म्हणली 11 वाजता लग्न आहे म्हणली. टाइम संपून गेला तर काय बी भेटणार बघ, सांगला मी तुला. परत सांगायला नाही म्हणू नको. हा, फोनवर आले. हा हौसा.
अगं काय ज्योती, तुला मी बोलिलं होतं की नाही, लग्न लागून गेलंय अगं.
मग लागलं होय लग्न?
मग? लागून गेलंय ग लग्न. आता काय तू खायला येतोस होय सुनाला घेऊन ये नो गेलं.
नाही माय, अजून तिचं झालं नाही, मेकअपच झाला नाही.
माय काय ग माय, तुमचा बोजवारा संपना माय.
तरी तिचा मेकअपच सर ना माय. हा, रोज किती सांगून सांगून करून झाला मी.
येऊ ग तू तुझी. हा ये.
हॅलो.
हा.
हिला राहू दे घरीच.
हा, राहू दे तिला.
जाऊन जरा.
हा, तूच येऊ ग, ये.
ती बिबटी सिस्टम.
अगं ये ग, दोघी बी खाऊन जाऊ ताऊ ग. ते बप्पी सिस्टम लय भारी आहे म्हणा.
लागलं तर लागलं. हा हा.
होय काय?
सुनबाई, चला म्या जेवायला बस.
<laughs>